हॅलो, नमस्कार, welcome to my mini vlog. तर दोन तीन दिवसापासून व्हिडिओ काही आपले आलेले नव्हते. त्याचं कारण म्हणजे रुटीन थोडंसं बिघडलेलं होतं. का बरं बिघडलेलं होतं तर त्याचं डिटेल कारण मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार. तर बघा, आज जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तो आहे धनत्रयोदशीच्या दिवशीचा व्हिडिओ आणि अगदी छोटासा असा मिनी व्लॉग मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, कारण फारसं मी काही शूटच केलेलं नव्हतं. आणि खरं सांगायचं तर बघा, जी पूजा आहे तर तीसुद्धा अगदीच अशी छोटीशी पूजा मी ठेवलेली, कारण तितका वेळच नव्हता माझ्याकडे. कारण थोड्या वेळाच्या आधीच मी मार्केटमधून आली आणि आल्या आल्या बघा लगेच हातपाय धुवून ना जी सायंकाळची दिवावात आहे तर ती करायला घेतली. तर बघा, आज धनत्रयोदशी आहे तर त्यामुळे आज तेरा दिवे आपल्याला लावायचे होते. आणि जी दिवाळी आहे तर ती बघा पाच सहा दिवसाची दिवाळी आपल्या इकडे साजरी केली जाते. म्हणजे वसुबारस, धनतेरस, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजा, गोवर्धन पूजा आणि त्यानंतर मग भाऊबीज. तर अशी सहा दिवसाची जी दिवाळी आहे तर ती साजरी केल्या जाते. तर आज धनत्रयोदशीच्या निमित्ताने तेरा दिवे इथे मी लावले. आज धन्वंतरी भगवानांची पूजा केली जाते आणि सोबतच बघा जे धान्याचे कुंभ असतात तर त्यांचीसुद्धा पूजा केली जाते. तर धान्याचे कुंभ तर माझ्याकडे नव्हते, मागच्या वर्षीचे जे होते तर ते बघा किट्टूना खेळायला घेऊन घेते, तर त्यामुळे मग जे धान्याचे म्हणजे छोटे छोटे जे माठं असतात ज्यामध्ये आपण धान्य भरून पूजा करतो तर ते माझ्याकडे नव्हते आणि आज तितका वेळही नव्हता की मी त्यांना घेऊ शकणार म्हणून. तर म्हणून मग छोट्या छोट्या वाट्यांमध्ये इथे मी जे धान्य आहे तर ते घेतले आणि अगदी छोटीशी पण षोडशोपचार अशी पूजा करून घेतली. आणि त्यानंतर आजच्या दिवशी बघा यमदीपदानसुद्धा करावं लागतं. यमदेवाच्या नावाने एक दिवा आपल्याला लावायचा असतो तर तो सुद्धा मी आज लावून घेतलेला आहे. तर बघा, असा होता आजचा मिनी व्लॉग. इथे संपवते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय. हर हर महादेव.